नमस्कार, मी केतन येवले. आपण जर पाहिलं 288 विधानसभा मतदारसंघ आणि लवकरच विधानसभेची रणधुमाळी सुरू होईल. अजून निवडणुकांची तारीख जरी डिक्लेअर झाली नसली तरी अनेकांना मात्र कोणाला कुठलं तिकीट मिळणार याची उत्सुकता मात्र अनेकांना लागलेली आहे, ते नाकारता येणार नाही. आपण पुन्हा एकदा पारनेर विधानसभा मतदारसंघावरती येतोय की जो 288 विधानसभा मतदारसंघातलाच एक भाग, एक बार. आत्ता पारनेरच्या राजकारणाची समीकरणं कुठंतरी बदलताना दिसत आहेत बरं का. 2019ला विधानसभेची निवडणूक पार पडली आणि निलेश लंके मोठ्या मताधिक्याने निवडून आले. 2024मध्ये म्हणजे 4 वर्ष पूर्ण होत नाही तेच निलेश लंके यांनी राजीनामा दिला आणि अजित पवार गटातून पुन्हा निलेश लंके शरद पवार गटात गेले आणि तुतारी या चिन्हावरती लोकसभा लढवली. लोकसभा लढवली आणि एक 27,000चं मताधिक्य घेऊन ते सुजय विखे यांना पराभूत करून लोकसभेवरती निवडून गेले. परंतु आता पारनेरमध्ये जी चर्चा चालू आहे, आपण जर पाहिलं निलेश लंके यांची ताकद आज जर पाहिली, खूप मोठी ताकद जरी असली तरी सुद्धा पारनेरचं राजकारण एक सामान्य मुलगा बदलवणार असा संवाद महाराष्ट्राचा आमचा सर्वे आम्हाला सांगतो. आपण जर पाहिलं MIDCचे प्रलंबित प्रश्न आहेत, म्हणजे आपल्या या जमिनी गेल्या, आपल्या भूमिपुत्रांना रोजगार नाही आहे, परप्रांतीयांची संख्या जी वाढत चाललेली आहे, खरंच हे भीषण वास्तव आहे बरं का. मी स्वतः केतन येवले बोलतोय, परंतु हे वास्तव आहे. आणि जर आपल्या पोरांना कॉन्ट्रॅक्ट बेसवरती जर कामं करावं लागत असतील ना, तर याच्यापेक्षा मोठं दुर्दैव कुठलंच नसेल. आणि आपल्या मुलांना एक परमनंट जॉब देण्यासाठी जो कोणी लढवय्या पारनेर तालुक्यातून लढेल तोच पारनेर तालुक्याचा आमदार असेल. आणि आपण जर पाहिलं सातत्याने आवाज उठवणारा व्यक्ती म्हणजे पारनेरमध्ये असणारे पारनेरचे माजी नगराध्यक्ष विजय सदाशिव औटी यांचं नाव सध्या पारनेरच्या आमदारकीसाठी खूप चर्चेत येत आहे. म्हणजे आपण कोणाची बाजू लावून धरतोय हा पार्ट नाही आहे, परंतु ही वस्तुस्थिती आहे. हे केतन येवले बोलत नाही, संवाद महाराष्ट्राचा सर्वे बोलतोय. आपण जर पाहिलं पारनेर विधानसभेमधून सध्या इच्छुकांची यादी खूप मोठी आहे बरं का. आता ती यादी मी तुम्हाला सांगतो. अनेक जण अजूनही इच्छुक असतील, माहीत नाही, अनेकांना तिकीटही मिळणार नाहीत आणि अनेक जण फक्त नावालाच फॉर्म टाकतात का मी विधानसभा लढवली, त्याला काय अर्थ नाही. उगाच आपलं 10-15 हजार जाऊन खर्च करायचे आणि आपलं काय होणारच नाही. हा ठीक आहे, लोकशाहीने तुम्हाला अधिकार दिला, तुम्ही फॉर्म भरू शकता, परंतु त्याच्या अगोदर समाजामध्ये जाऊन समाजाची तुम्हाला कामं करावी लागतील, त्याच्यानंतर समाज तुम्हाला स्वीकारतो. आपण जर पाहिलं पारनेर विधानसभेमध्ये सध्या राणी लंके यांना शरद पवार गटाकडून तिकीट मिळण्याचे चान्सेस आहेत. दुसरं जे नाव आहे ते सुजित झावरे पाटील, त्यांना भारतीय जनता पार्टीकडून तिकीट मिळण्याचे चान्सेस आहेत. 3 नंबरचं जे नाव आहे डॉक्टर श्रीकांत पठारे यांनी सुद्धा शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाच्या असणारी मशाल चिन्हावरती दावा केला आहे. आता आपण जर पाहिलं पारनेरची राजकारणाची समीकरणं जशी 2019ला बदलली, त्याचप्रमाणे 2024मध्ये विधानसभेला बदलणार का, तर याचाच एक खास रिपोर्ट. परंतु मग जरी नगर दक्षिणचे खासदार म्हणून निलेश लंके निवडून आले असले तरीसुद्धा पारनेरची निवडणूक ही लंकेंसाठी इतकी म्हणावी सोपी नाही. त्याचे कारण अगदी तसंच आहे. कारण आज आपण जर पाहिलं, भारतीय जनता पार्टीकडून सुजित झावरे पाटील यांचं नाव चर्चेत आहे. आता सुजित झावरे पाटील नेमकी कोण, थोडक्यात मी तुम्हाला त्यांचा अल्पशा परिचय करून देतो. पारनेर तालुक्याचे 2 पंचवार्षिक आमदार राहिलेले, म्हणजे 10 वर्ष जे पारनेर तालुक्याच्या आमदारकीच्या खुर्चीवरती होते, असे पारनेर तालुक्याचे माजी आमदार कैलासवासी वसंतराव झावरे पाटील यांचे चिरंजीव म्हणजे सुजितराव झावरे पाटील. आता सुजित झावरे पाटील हे सुद्धा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आहेत. त्याच्यानंतर आपण जर पुढलं नाव जर घेतलं, उद्धव ठाकरे गटाचे पारनेर तालुका शिवसेना प्रमुख म्हणजे डॉक्टर श्रीकांत पठारे. आता हे श्रीकांत पठारे यांचं नाव सुद्धा चर्चेत आहे. आपण जर पाहिलं, महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशीच महाराष्ट्रामध्ये लढत आपल्याला पाहायला मिळणार. परंतु ते होत असताना पारनेरमध्ये राणी लंके हे पण दावा करतायत, पारनेरमध्ये श्रीकांत पठारे हे पण दावा करतायत आणि अजून काही लोक असतील का वेगळ्या पक्षाचे की बाबा ते पण आपला दावा करतायत. परंतु खरंच आता श्रीकांत पठारे यांना तिकीट मिळणार का ते पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कारण निलेश लंके राष्ट्रवादीची जागा दुसऱ्या कुठल्याच पक्षाला जाऊ देणार नाही, कारण शरद पवार गटाचाच आमदार पारनेर तालुक्यामध्ये निवडून आलेला होता. त्याच्यामुळे शेवटी महाविकास आघाडीला सुद्धा या गोष्टीची दखल घ्यावीच लागणार आहे. तू हे 3 नावं जरी झाले असले तरी भाजपकडून अजून आपण जर पाहिलं, काशीनाथ दाते सर आहेत, 2 नंबरला पुन्हा विश्वनाथ कोरडे आहेत, जे भाजपचे तालुका अध्यक्ष आहेत पारनेरचे. तिसरं जे नाव आपण जर पाहिलं, राहुल पाटील शिंदे आहेत, ते जे सुजय विखे यांचे एकदम निकटवर्ती मानले जातात. चौथं नाव जर पाहिलं, पारनेरमधलं असणारं एक मोठं बाजारपेठेचं गाव म्हणजे निघोज, हेच निघोजचे असणारे सचिन वराळ, त्यांचं एक मोठं वलय खरं तर निघोज भागामध्ये आहे किंवा तालुकाभर त्यांचं पण एक चांगलं नेटवर्क आहे. हे झालं भाजपच्या लोकांचा विषय. आता दुसरा पार्ट आपण जर घेतला शिवसेनेचा, तर शिवसेना संदेश कारले. आता संदेश कारले म्हणजे थोडक्यात कोण तुम्हाला मी ते सांगतो. संदेश कारले गेली सलग 3 पंचवार्षिक जिल्हा परिषद सदस्य म्हणून राहिले, तर पक्ष श्रीकांत पठारेंना संधी देणार की संदेश कारलेंना संधी देणार? आणि मला व्यक्तिशः असं वाटतं कारण आपला संवाद महाराष्ट्राचा जो काही पोल आहे किंवा आपण संवाद महाराष्ट्राच्या माध्यमातून तालुकावर फिरतो, लोकांचे सर्वे करतो आणि या सर्वेतून एक गोष्ट समोर आली की संदेश कारले श्रीकांत पठारेंना 100% भारी ठरू शकतात जर मशाल हे चिन्ह मिळालं तर पारनेरसाठी. हा, कारण संदेश कारलेंची कामं मोठी आहेत, त्यांचं असणारा दांडगा जनसंपर्क आणि राजकारणातला असणारा त्यांचा शांत संयमी स्वभाव, ती एक वेगळीच छबी त्या माणसाची आहे.
परंतु मग खरंच श्रीकांत पाटील यांना संधी मिळणार की संदेश कारलेंना संधी मिळणार का मशाल हे चिन्हच खरं पारनेरला मिळणार नाही ते आपण सांगू शकत नाही, कारण अजून तिकीट डिक्लेअर नाही. परंतु चौथं जे नाव येतं ना, चौथं जे पारनेरच्या राजकारणाची सूत्र फिरवणार, पुन्हा एकदा सांगतोय, जे चौथं नाव येतंय ते पारनेरच्या राजकारणाची समीकरणं बदलून टाकणार. ते नाव म्हणजे पारनेरचे माजी नगराध्यक्ष विजय सदाशिव औटी. आज जरी विजय सदाशिव औटी कुठल्या पक्षामध्ये नसले, कुठल्या पक्षाची ताकद त्यांच्या पाठीमागं नसली तरी पारनेरच्या तरुणाईची ताकद मात्र त्या माणसाच्या पाठीमागं आहे, ती निश्चितपणे लक्षात घ्या. आणि या पारनेर तालुक्यातल्या तरुणाईच्या गळ्यातला ताईत, अनेकांचं श्रद्धास्थान, अनेकांचा आधारस्तंभ म्हणजे विजय सदाशिव औटी. मी विजय औटी यांची बाजू घेत नाही, परंतु ही वस्तुस्थिती आहे ती आपण कोणीच नाकारू शकत नाही, कारण मी बोलत नाही, संवाद महाराष्ट्राचा सर्वे बोलतोय. तरुणांचा विचार करणारा, तरुणांना तरुण नेता हवा आहे आणि तो तरुण नेता म्हणजे विजय सदाशिव औटी. आता हे विजय औटी सध्या 4 महिने होत आले, जवळजवळ 4 महिन्याचा कालावधी उलटत आलाय आणि ते अजूनही जेलमध्ये आहेत. असं अनेकांचं म्हणणं येतं की विजय औटी यांना जाणीवपूर्वक फसवलं गेलं आणि राजकारणातून एक विजय औटींना संपवण्याचा हा प्रयत्न म्हणता येईल. आता तो कोणी केला, काय केला याच्यावरती भाष्य करायची मला गरज नाही, झालं की नाही झालं याच्यावरती आपण बोलणार नाहीत. परंतु ही वस्तुस्थिती आहे की 4 महिने विजय औटी 4 महिन्यापासून जेलमध्ये आहेत. परंतु विजय औटी कुठल्या तिकिटावरती निवडणूक लढवणार की निवडणूक नाही लढवणार, असंही सांगितलं जातं की विजय औटी हे आतमध्ये जरी राहिले तरी सुद्धा फॉर्म टाकणार. आणि विजय औटींच्या बाबतीत एक भावनिकतेची लाट सध्या तालुकाभर सुरू आहे. जरी विजय औटी बाहेर नसले तरी त्यांचे अनेक कार्यकर्ते विजय औटींना सातत्यानं पोलीस स्टेशनमध्ये भेटायला जात आहेत आणि त्याच्यामुळे कुठेतरी पारनेरचं जे राजकारण आहे, पारनेरच्या राजकारणाची जी समीकरणं आहेत ती बदलताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि खरी जी लढत होणार तर ती लढत राणी लंके आणि विजय सदाशिव औटी आणि सुजित झावरे या 3 माणसांच्या मध्येच खरं तरी खरी लढत होणार. आणि त्याच्यामध्ये सुद्धा हे दोनच माणसं महत्त्वाचे ठरतील, राणी लंके आणि विजय औटी. पारनेरच्या राजकारणावरती विजय औटी सुद्धा बाजी मारू शकतात बरं का, तितकंसं सोपं काहीच नाही, त्यांच्यासाठी अवघड काहीच नाही. कारण ज्या पद्धतीने निलेश लंके यांना 2019मध्ये तरुणांनी खांद्यावरती घेतलं, त्याच पद्धतीने या विजय औटींना आज 2024मध्ये पारनेरमधला तरुण खांद्यावरती घेतोय आणि त्याच्या विचारांचा पाईक आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे विजय सदाशिव औटी यांना खूप मोठा फायदा या निवडणुकीमध्ये होईल अशी सध्याची परिस्थिती आहे. हाच आपला संवाद महाराष्ट्राचा खास रिपोर्ट सांगतोय, संवाद महाराष्ट्राचा सर्वे सांगतोय. तर चला, 2024चा पारनेर विधानसभा मतदारसंघाचा तुमच्या मनातला आमदार कोण ते तुम्ही कमेंटमध्ये कळवा आणि विजय सदाशिव औटी यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये कळवा. जय महाराष्ट्र.